जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व मतदारसंघामध्ये काय राजकीय हालचाली चालू आहेत याचा आपण आज आढावा घेणार आहोत. सर्व तालुक्यांमधला आज आपण माहिती घेऊन लेखाजोखा करणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया हिंगोली जिल्ह्याबद्दल. जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये नक्की चाललंय तरी काय? हिंगोली हा भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असे आठवे ज्योतिर्लिंग म्हणजेच औंढा नागनाथ व भागवत धर्माची पताका संपूर्ण देशात फडकवणारे संत नामदेव महाराज यांची ही भूमी आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे 1962 मध्ये पहिले आमदार होण्याचा मान काँग्रेस पक्षाचे नारायणराव लिंबाजीराव यांना मिळाला होता. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत काँग्रेस पक्षाने सर्वाधिक काळ सत्ता भोगलेली आहे. या मतदारसंघात आजपर्यंत गोरेगावकरांचं वर्चस्व राहिलेलं आहे. 1999 पासून 2014 पर्यंत काँग्रेसचे आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे या मतदारसंघाचे आमदार होते. मूळ परभणी जिल्ह्यातून 1999 साली हा जिल्हा वेगळा झाला. हिंगोली जिल्ह्यात 5 तालुके आहेत. या जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी आणि वसमत हे 3 विधानसभा मतदारसंघ येतात. जिल्ह्यातील हिंगोली आणि कळमनुरी या 2 मतदारसंघात काँग्रेसचा बोलबाला होता, तर वसमतमध्ये राष्ट्रवादीची चलती होती. पण 2014 साली झालेल्या निवडणुकीत परिवर्तन झाल्याचं बघायला मिळालं. 2014च्या निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना आणि भाजपला प्रत्येकी एक जागा मिळाली. आता पाहूयात सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे हिंगोली. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 94. हिंगोली मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका, हिंगोली तालुक्यातील माळहिवरा, नारसी, हिंगोली ही महसूल मंडळी आणि हिंगोली नगरपालिका यांचा समावेश होतो. हिंगोली हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे तानाजी सखारामजी मुटकुळे हे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हिंगोली या मतदारसंघात 1962 साली पहिल्यांदा काँग्रेसचे नारायण लिंबाजीराव यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर इथे अनेक वेळा आलटून पालटून काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. पुढे 1999 ते 2014 या काळापर्यंत काँग्रेसच्या भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी सतत विजयश्री प्राप्त केलेली आहे. मात्र 2019 मध्ये या विधानसभेला भाजपच्या तानाजी मुटकुळे यांनी त्यांचा पराभव करून इथला आमदार होण्याचा मान मिळवला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे मुटकुळे तानाजी सखारामजी 95,318 मते मिळवून विजयी झाले, तर काँग्रेस पक्षाचे पाटील भाऊराव बाबूराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. हिंगोली विधानसभाबद्दल बोलायचं झालं तर हिंगोली हा विधानसभा मतदारसंघ तसा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तर आता 2014 आणि 2019 मध्ये येथे भाजपचे आमदार निवडून येत आहेत.
त्यामुळे 2024 मध्ये काँग्रेस आपला बालेकिल्ला मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच महाविकास आघाडीकडून आता इथे नवीन चेहरा देण्याचाही प्रयत्न केला जाईल. त्यामुळे आता इथे कोणाला तिकीट भेटेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर महायुतीकडून सलग 2 टर्म आमदार राहिलेले तानाजी मुटकुळे यांनाच 2024 मध्ये उमेदवारी भेटेल अशी चर्चा रंगलेली आहे. 2014 आणि 2019 प्रमाणे इथे तानाजी मुटकुळे यांचेच पारडे जड राहील असेही दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ तो म्हणजे कळमनुरी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 93. कळमनुरी मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुका, औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ आणि येहळेगाव ही महसूल मंडळे, हिंगोली तालुक्यातील सिरसम बुद्रुक महसूल मंडळ यांचा समावेश होतो. कळमनुरी हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे संतोष लक्ष्मणराव बांगर हे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच काँग्रेसच्या ताब्यात होता. इथे मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हटकर या समाजाचे लोक जास्त आहेत. त्यांच्याच मतांवर इथलं राजकारण फिरत असतं. मुस्लिम मतदारांच्या जोरावर काँग्रेसने 4 वेळा तर आदिवासी लोकांच्या मतावर माकपचे विठ्ठल नाईक यांनी 4 वेळा विजय मिळवलेला आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून भाजप आणि शिवसेना इथे आपला जोर लावू पाहत असल्याचे दिसत आहे. 2019 मध्ये येथे शिवसेनेला यश मिळाले आणि शिवसेनेचे संतोष बांगर हे विजयी झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे बांगर संतोष लक्ष्मणराव 82,515 मते मिळून विजयी झाले. वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अजित मगर यांना दुसऱ्या क्रमांकाचे मते मिळाली. शिवसेना पक्ष फुटीनंतर संतोष बांगर यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ देण्याचे ठरवले. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून संतोष बांगर तर महाविकास आघाडीकडून अजून कोणाला उमेदवारी द्यायची हे ठरलेलं नाही. त्यामुळे येथे संतोष बांगर विरोधात महाविकास आघाडी कोणता नवीन चेहरा येथे देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच संतोष बांगर हे मे महिन्यामध्ये जास्त चर्चेत आले होते, कारण त्यांच्या घराबाहेर गोळीबार केल्याचा आरोप त्यांनी ठाकरे गटाच्या उमेदवारावर केला होता. तर मंडळी, आता पाहूयात हिंगोली जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे वसमत. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. वसमत विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 92. वसमत मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका, औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार आणि साळणा ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. वसमत हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया रमाकांत नवघरे हे वसमत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील वसमत हा मतदारसंघ मुख्यत्वे शेतकऱ्यांचा मतदारसंघ आहे. एकेकाळी हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र 2004 आणि 2009 साली राष्ट्रवादीने आपला झेंडा इथे फडकवला. मात्र त्याच्यानंतर 2014 साली पुन्हा एकदा शिवसेनेने इथे विजय प्राप्त केला. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चंद्रकांत नवखरे यांना उमेदवारी देऊन वसमत हा विधानसभा मतदारसंघ मिळवला. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार चंद्रकांत उर्फ राजूभैया रमाकांत नवघरे आणि अपक्ष ॲडव्होकेट शिवाजी मुंजाजीराव जाधव यांच्यात चुरशीची लढत झाली होती.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार रमाकांत नवघरे 75,321 मतं मिळवून विजयी झाले होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर रमाकांत नवघरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना साथ दिली. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून अजित पवार गटाचे रमाकांत नवघरे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून अजून उमेदवार फिक्स झालेला नाहीये. तरीही आता महाविकास आघाडी इथे कोणता नवा चेहरा आणणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीमध्ये हे तिकीट कोणाला जाणार आहे हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. कारण वसमत हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु 2004 पासून इथे राष्ट्रवादी काँग्रेस यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता ही जागा कोणाला भेटेल हे पाहणंही तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये कोण जिंकून येईल हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.